नमस्कार सर्वांना. हा रेकी हिलिंगने चार्ज केलेला बॉलपेन आहे, जो आपण आपल्या मुलांसाठी वापरू शकतो. कारण नेहमी आपल्याला एक टेन्शन असतं की मुलं अभ्यास करत नाहीत, लक्षात राहत नाही. तर रेकीचे काही स्विचवर्ड आणि हिलिंग नंबर्स आहेत जे आपण ह्या पेनवर व लिहिलेले आहेत, जेणेकरून काय होईल तर ह्या स्विचवर्ड्सचे आणि रेकी हिलिंग नंबर्सचे व्हायब्रेशन आपला मुलगा जेव्हा अभ्यास करत असेल या पेननी, तर त्याला हे व्हायब्रेशन मिळत राहतील आणि त्याचा ब्रेन पॉवर वाढेल. तर I am genius हा स्विचवर्ड आहे जो आपण रेकीमध्ये वापरतो मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी. म्हणजे मी खूप जिनियस आहे अभ्यासामध्ये आणि मला सगळा अभ्यास समजलेला आहे. दुसरा हा हिलिंग नंबर आहे four five eight eight six two three. हा नंबर वापरला जातो फोकससाठी आणि कॉन्सन्ट्रेशनसाठी, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी हा हिलिंग नंबर वापरला जातो. दुसरा हिलिंग नंबर आहे three five four two triple eight. हा नंबर वापरला जातो मेमरी पॉवर स्ट्रॉंग करण्यासाठी. जे काही त्यांनी अभ्यास केलेला आहे तो लक्षात राहावा यासाठी हा नंबर वापरला जातो. तिसरा नंबर आहे two two one one three seven seven. हा नंबर यासाठी वापरला जातो जे मुलांनी अभ्यास केलेला आहे, तो पाठांतर केलेला आहे, लक्षात राहिलेला आहे, पण त्यांना ते लिहिता येत नाही. जर हा नंबर त्यांनी सतत रिपीट करत राहिले मनामध्ये two two one one three seven seven, तर जो काही त्यांनी अभ्यास केलेला आहे तो त्यांना परीक्षेमध्ये लिहिता येतो आणि त्यामुळे त्यांना मार्क चांगले मिळतात. आणि हा रेकीचा व्यवस्थित असे हिलिंग नंबर आणि स्विचवर टाकलेला पेन आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.